गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण सगळ्यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही आपल्या पुढे आलो त्या त्यावेळेस आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. अनेक लोकांना इथं अभंगराव सर म्हणले तसं आमचे रमेश कांबळे असतील, साठे असतील, त्यानंतर आमचं परचंडे आपलं काय सुधाकर परचंडे असेल, नेत्राव असतील, या सगळ्यांना जेव्हा जेव्हा आपण आपल्या पुढे आलो तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं आपलं समर्थन, आमचे डॉक्टर होते धनवरे डॉक्टर होते सुदाम भाऊ, अशा प्रत्येकाला आपण जेव्हा संधी देत गेलो तेव्हा आपण सगळ्या लोकांनी इथे विश्वास त्यांच्या पाठीमागे उभा केला. जवळजवळ गेली पंचवीस तीस वर्ष लक्ष्मण तात्या त्या ठिकाणी मोठ्या मालकांचे खंदे समर्थक म्हणून या ठिकाणी काम करतात. अतिशय निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे कुठली अपेक्षा न करता जेव्हा जेव्हा काय अडचण येत असेल त्या त्यावेळी ते आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. तात्या सुद्धा मधल्या कालखंडामध्ये कोविडमुळे आजारी होते. मी पुण्याला होतो आणि तात्या सोलापूरला होतो आणि आम्ही दोघंही जाऊन त्या स्वर्गाच्या दाराला शिवून माघारी आलो.
शहरात आता नगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर होणाऱ्या आचारसंहितेचे वेध लागले आहेत. पंढरपूर नगरपालिकेवर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार अकरा ते जून दोन हजार तेरा हा अडीच वर्षाचा कार्यकाळ वगळता परिचारक समर्थकांचे एकाहाती वर्चस्व राहिले. या काळात माजी आमदार स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी अनेक निष्ठावंतांना अगदी घरातून बोलावून उमेदवाऱ्या देत नगरपालिकेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्याचं दिसून आल्यानंच परिचारक गट हा निष्ठावंत समर्थकांची मजबूत बांधणी असलेला गट म्हणून ओळखला जात आलाय. यातूनच परिचारक जी पक्षीय भूमिका घेतील त्या भूमिकेशी निष्ठेनं राहत दिलेली जबाबदारी पार पाडणारी मजबूत फळी शहरात निर्माण करण्यात स्वर्गीय कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक हे यशस्वी ठरले होते आणि त्यामुळेच परिचारक विरोधी गटात अनेक वेळा फाटाफूट होताना दिसून आली. मात्र परिचारक गटातून फुटून एखाद्या गाव पुढाऱ्यानं गटांतर केल्याची घटना अतिशय तुरळक राहिली आहे आणि यातूनच पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक समर्थकांची सत्ता अबाधित राखण्यात परिचारक यशस्वी ठरत आले. तर नगरसेवक पदाबरोबरच नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देतानाही स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक, माजी आमदार प्रशांत परिचारक, उमेश परिचारक यांनी सोशल इंजिनिअरिंग साधत सर्वच समाज घटकांना संधी देण्याची जबाबदारी पार पाडली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पंढरपूर नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व करीत आलेले कोळी महादेव समाजातील लक्ष्मण शिरसट हे यापैकीच एक. परिचारक कुटुंबाशी असलेली निष्ठा प्राणपणानं जपत विधानसभा निवडणूक असो की नगरपालिका निवडणूक असो, सोपवलेली प्रत्येक जबाबदारी पार पाडत विजयश्री खेचून आणण्यासाठी लक्ष्मण शिरसट यांनी केलेले यशस्वी प्रयत्न कायमच चर्चेचा विषय ठरले आहेत. मात्र अनेक वर्ष नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व करीत आलेल्या लक्ष्मण शिरसट नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली ती केवळ वीस डिसेंबर दोन हजार सहा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सहा या म्हणजेच केवळ दहा महिने इतक्या अल्प काळासाठी. याची खंत पंढरपूर शहरातील त्यांचे हितचिंतक कायम व्यक्त करताना दिसून येतात. आगामी नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचा दावेदार हा जनतेतून निवडला जाणार आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. परिचारक गटानं यापूर्वीही साडेसात वर्ष सर्वसाधारण प्रवर्गातीलच उमेदवारास संधी दिली आहे. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील ओबीसी प्रवर्गातील मतदार मोठ्या ताकदीनं भाजप महायुतीच्या मागे उभे राहिले होते. आता पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेविका सौ श्यामलताई लक्ष्मण शिरसट यांना उमेदवारी देऊन लक्ष्मण शिरसट यांची निष्ठा आणि कर्तृत्व पाहता त्यांना केवळ दहा महिन्यांसाठी मिळालेल्या अल्पकाळाच्या नगराध्यक्ष पदाची कसर सौ श्यामलताई शिरसट यांना संधी देऊन माजी आमदार प्र-, प्रशांत परिचारक, आघाडीचे प्रमुख उमेश परिचारक पूर्ण करणार का याची उत्सुकता जशी शहरातील ओबीसी प्रवर्गास लागून राहिली आहे, तशीच उत्सुकता परिचारक यांना प्रत्येक विधानसभा निवडणुकीत अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या कोळी महादेव समाजातील लक्ष्मण शिरसट यांच्या समर्थकांना देखील लागून राहिली आहे.